नमस्कार, मी पंजाबराव डग. महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे, तर मग आता परिस्थिती काय राहणार आहे? कारण की शेतकऱ्याचे उडीद काढणं चालू आहे, मूग देखील काढायला चालू आहे. तर शेतकऱ्याला खास करून हे अंदाज देणार आहे, 6 सप्टेंबर पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. 7 ऑगस्ट पासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. 7 ऑगस्ट पासून पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र राज्यात खूप मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज 1, 2, 3 सप्टेंबरच्या दरम्यान सांगायचं झालं तर सुरुवात आपण विदर्भाकडून घेऊ. 3 तारखेपर्यंत नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, ह्या जालना जिल्हा, ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे 31 ऑगस्ट पासून ते 3 सप्टेंबर पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सर्वदूर नाही पडणार, पण हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. पण त्याच्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये 4 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण राहणार आहे, 4 सप्टेंबर पर्यंत राहणार आहे. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. 4 सप्टेंबर पर्यंत म्हणजे विदर्भालगतच तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आहे, त्याच्या बाजूला परभणी जिल्हा आहे, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा आहे, त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे, जालना जिल्हा आहे, इकडे संभाजीनगर आहे. तर ह्या पट्ट्यात देखील काय होणार, 4 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात मग परिस्थिती कशी राहणार आहे, तर राज्यातल्या आपण काय करू, उत्तर महाराष्ट्राकडे वळू. मग हे पाऊस 4 तारखेपर्यंत चालणार आहे, मग इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे. आणि त्याच्यानंतर 4 पासून 4 सप्टेंबर 5 आणि 6, 7च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे वरुण राजाची बॅटिंग राहणार आहे. म्हणजे कसा पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, येवला, त्याच्यानंतर कोपरगाव, त्याच्यानंतर शिर्डी, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, म्हणजे नाशिक जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा पूर्ण, यवतमाळ आपलं नंदुरबार जिल्हा पूर्ण, चाळीसगाव तालुका म्हणजे त्याच्यानंतर इकडं पालघर, मुंबईमध्ये पालघरपर्यंत, पालघरपासून इकडं दीव दमणपर्यंत.